नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर नुकत्याच सादर झालेल्या अर्थसंकल्पामध्ये सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी काय मिळालं? हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर नुकत्याच सादर झालेल्या अर्थसंकल्पामध्ये सामान्य कास्तकार बांधवांना काय बरं मिळालं? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज चांद्यापासून बांद्यापर्यंतचा सामान्य कास्तकार बांधव हाच प्रश्न विचारतोय की अखेर नुकत्याच सादर झालेल्या अर्थसंकल्पामध्ये सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी काय मिळालं? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना आपणास आवडला तर या व्हिडिओला या ठिकाणी जरूर लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर नुकत्याच सादर झालेल्या अर्थसंकल्पामध्ये सामान्य कास्तकार बांधवांना काय मिळालं? या प्रश्नाचं आता एक एक करून उत्तर देतो की अखेर सरकारने सामान्य कास्तकार बांधवांसाठी काय काय अर्थसंकल्पामध्ये या ठिकाणी देऊ केलं आहे. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची पहिली गोष्ट की सरकारनं काय केलंय की बाबा जर आपल्याकडे जे विजेचे पंप असतात, ज्याला कृषी पंप म्हणतात, ज्याला आपल्या भाषेत मोटर म्हणतो, ती जर 1 हॉर्स पॉवर म्हणजे 1ची मोटर 2ची मोटर म्हणतो ना आपण, ज्यांच्याकडे 7.5 HP पर्यंत मोटर आहे, म्हणजे 7.5ची मोटर ज्यांच्याकडे आहे 1 पासून 7.5 पर्यंत, त्या सर्व सामान्य कास्तकार बांधवांचे आजवरचे जे काही विजेचे देयक म्हणजे आपल्या भाषेत लाईट बिल हे माफ राहणार. आणि आणखीन एक महत्त्वाची घोषणा की यामध्ये भविष्यामध्ये आपल्याला या ठिकाणी विजेचं कोणतंही बिल भरण्याची आवश्यकता अजिबात नाही.
ज्यांच्याकडे 7.5 HP पर्यंत मोटर आहे त्यांच्यासाठी सुविधा आहे. ज्यांच्याकडे 7.5 HPच्या वरची मोटर आहे त्यांना त्या ठिकाणी मोठे शेतकरी संबोधले गेले आहे, त्यांच्यासाठी ही योजना नाही. त्यानंतर दुसरी योजना किंवा दिवसा तुम्हाला लाईटचा पुरवठा व्हावा म्हणून सरकारनं काय केलंय किंवा मागेल त्याला त्या ठिकाणी सौर कृषी पंप म्हणजे सोलर पंप म्हणतो ना, ते आता मागेल त्याला मिळणार आहे. त्याच्यामध्ये सुद्धा जी सबसिडी आहे ती जशास तशी ट्रान्सफर केली जाणार आहे. त्यानंतर तिसरी महत्त्वाची गोष्ट मित्रांनो की सरकारने आपल्यासाठी काय केले की बाबा जे अवकाळी दुष्काळ होता म्हणजे अवकाळी पाऊस पडला होता त्यात बऱ्याच शेतकऱ्यांचं नुकसान झालं. हे नुकसान असू द्या किंवा जुनं कोणत्याही पद्धतीचं आपलं देणं असू द्या, ते सगळं 15 जुलैपर्यंत सरकार त्या ठिकाणी DBT अंतर्गत म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर स्कीम अंतर्गत तुमच्या खात्यावरती पाठवणार आहे. त्यानंतर चौथी महत्त्वाची गोष्ट आपल्यासाठी काय केलेली आहे सरकारनं की आता बांबू अटल बांबू योजना जी आहे त्या अंतर्गत जे काही कास्तकार बांधव शेतीमध्ये बांबू लागवडीसाठी इच्छुक आहेत त्यांना प्रतिरोप म्हणजे बांबूच्या रोपामागं 175 रुपयाचं अनुदान हे सरकार त्या ठिकाणी देणार आहे. त्यानंतर पाचवी जर सरकारची योजना म्हटलं तर याच्यामध्ये काय केले सरकारनं की जे शेळीपालन, कुक्कुटपालन आणि मेंढीपालन आहे यांच्यासाठी सरकारनं प्रोत्साहनपर संकल्पना लागू केल्या आहेत. याच्या डिटेल्स आणखीन यायच्या शिल्लक आहेत, हे आल्या की मी तुम्हाला त्या देखील संकल्पना सांगेल. म्हणजे याच्यामध्ये सुद्धा सरकारने भरघोस सबसिडी देण्याची प्लॅनिंग केलेली आहे. त्यानंतर पुढची जर सरकारची अर्थसंकल्पातील घोषणा बघितली तर जे काही आपले कास्तकार बांधव आहेत त्यांचं त्या ठिकाणी गोडाऊन नसल्या कारणास्तव जे काही अन्नधान्य किंवा इतर धान्य हे खराब होत होतं, म्हणून सरकारनं काय केलंय की गाव तिथं गोदाम या संकल्पनेअंतर्गत आता 100 गावात गोदाम तयार करण्याची संकल्पना केली आहे. आणि इथं भविष्यात सरकार काय करणार आहे की गोदामाची सुविधा देत असताना तारण योजना सुद्धा म्हणजे तुमच्या असणाऱ्या एकूण मालाच्या 70% रक्कम तुम्हाला खूप माफक व्याजदरावरती दिली जाणार आहे. या संकल्पना आहेत सरकारच्या. आणि मुख्यमंत्री जी आपण नमो शेतकरी सन्मान योजना म्हणतो ती सुद्धा इथं कायम राहणार आहे, त्याबद्दल काही अडचण नाही. आणि ह्या महत्त्वाच्या संकल्पना आहेत मित्रांनो की ज्या अर्थसंकल्पामध्ये कास्तकार बांधवांसाठी देण्यात आल्या आहेत. सरकार भविष्यात आणखीन काही योजना सुद्धा कास्तकार बांधवांसाठी लॉन्च करू शकते. सरकारने जे 5 रुपये लिटरामागं 5 रुपये जे दुधाला सबसिडी होती त्याला सुद्धा कंटिन्यू करण्याचा या ठिकाणी निर्णय घेतला आहे.
तर कास्तकार बांधवांनो, तुमचा प्रश्न होता की अर्थसंकल्पात आमच्यासाठी काय, तर या प्रश्नाचं मी उत्तर देण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न केला आहे. तर यातूनही काही शिल्लक राहिलं असेल तर मी भविष्यात तुम्हाला उत्तर रूपानं सादर करत राहील. आजचा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहून कळवा. मला वाटतं आवडला असेल त्यामुळे तात्काळ लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नक्कीच नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहील. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.